सर्व देगलूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
देगलूर शहरातील माझ्या मायबाप जनतेला आज स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी नगराध्यक्ष या नात्यानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व देगलूरवासियांना मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी आपला भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करावा.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व देगलूरवासी, शहरवासी तसेच देशवासियांना भरभरून शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना एकच वाक्य म्हणू शकतो की happy Independence Day. Thank you so much.
आजच्या आपल्या स्वातंत्र्याच्या सतराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व देगलूर तालुक्यातील नागरिक बंधू भगिनींना तहसील का प्रशासनाच्या मार्फत खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वतंत्रता दिवस जो आपला भारताचा अठ्ठ्याहत्तरवा आहे, त्याबद्दल सर्व आमचे कर्मचारी आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. तसंच सर्वांना इथे जे उपस्थित आहेत आमचे कर्मचारी आणि स्टाफ त्यांना शुभेच्छा देतो मी.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम सर्व भारतीयांना, माझ्या सर्व सहकारी, उपस्थित कर्मचारी, शासकीय अधिकारी, पत्रकार व सर्व नाग नागरिक यांना मी शाळेच्या वतीनं, माझ्या संस्थेच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी एक राष्ट्रगीत म्हणण्यासाठी माननीय उपविभागीय जिल्हाधिकारी साहेबांनी परवानगी देऊन आमचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. जय हिंद.
तालुक्यातील तालुका अध्यक्ष श्वेताताई मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, देगलूर व शहर व ग्रामीण भागातील जनतेना आज स्वातंत्र्य दिनानिमित्त काय सांगाल?
उत्सव तिन्ही जगाचा आभाळी आज रंगला. भारताला ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलेले आहे, अशा ज्यांच्या चरणी मी, ज्यांनी आज आझादीची गाथा घडवली त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि सर्वांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देते. उत् आभाळ उत्साह तीन रंगाचा आभाळी आज रंगला, नतमस्तक होते त्यांच्या चरणी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा त्यांच्या टो चरणी ठेवते मी माथा. सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. मी श्वेता बसवराज पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष अध्यक्ष सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सर्वप्रथम सर्व देशातील जनतेला, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधव तसेच लहान मुलांना, विद्यार्थ्यांना आणि सर्व बांधवांना मी आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
देगलूर बिलोली मतदारसंघातील जितेश अंतापूरकर आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम देगलूर बिलोलीच्या जनतेस स्वातंत्र्यनिमित्त काय सांगाल?
देगलूर बिलोलीच्या तमाम मायबाप जनतेस स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक अंतापूरकर परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. या दिनानिमित्त माझी सर्व तरुण विद्यार्थी असतील, कामगार असतील, शिक्षक असतील आणि प्रत्येक क्षेत्रात उन्नती व्हावी, प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तींचा विकास व्हावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा ह्या भावनेने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर, देगलूर शहरामध्ये, बिलोली तालुक्यामध्ये कालपासून व मुंबईमध्ये गेल्या की जितेश अंतापूरकर हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आज लोकांकडून ऐकून येत आहे, त्याचा खुलासा काय आहे?
मी याबद्दल एक प्रेस नोट दिली. मी स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून मी हे क्लेरिफाय केलं की मुंबई येथे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घेतली होती आणि माझ्यासह त्या ठिकाणी सर्वच पक्षांचे त्या ठिकाणी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. ते केवळ एक बागुलबुवा करून ते दाखवण्यात आलं. माझी भूमिका ही शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यास मिळवून देण्यासाठी होती आणि बातमी येण्याच्या आधी ते माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं ते आधीच प्रसिद्धीस गेलं होतं की मी ती भेट कशासाठी घेतली. म्हणजे बातमी येण्याच्या आधी आपली भूमिका क्लिअर होती की या भागातल्या शेतकऱ्यांना जे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं, जे काल हेक्टरी पाच हजार रुपये जे मिळत आहेत ते तुटपुंजे जे आहेत, त्यात बरेच शेतकरी त्या लाभापासून अजूनही वंचित आहेत, त्यांना न्याय मिळावा ही माझी भूमिका होती.
रंगीन पे धर कर माथा सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
वंदे मातरम.
संगीन पे धर कर माथा सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है.
वंदे मातरम.